पोलीसच्या खाली जाऊ द्या.
आहेत तिथे पोलीस कर्मचारी.
हे कर्मचारी तर थांबा तिकडे.
तुम्ही या की या ना तुम्ही.
अरे तिथं आहेत की आहेत.
दादा, कसा ही बघ्याची भूमिका आहे, तुम्ही लक्ष करा. अजून आता गेले.
अहो जाऊन ताई, ओ ताई, जाऊन तिकडे. सावकाश सावकाश आहे ताई.
खालच्या लोकांनी व्यवस्थित धरा.
सावकाश सावकाश
सावकाश सावकाश.
अ, ताई, जिल्हाधिकारी कार्यालयात येतो आपण, आपण जरा बोलून घेऊ.
नाही, थांबा थांबा दादा, त्यांची परिस्थिती आहे का? चार दिवस झालो बाई उपास.
मी त्यांना येऊ दे, तिथे टॉयलेट आहे, जरा पाणी घेतील, जरा वॉशरूमला जाऊ दे.
मला काय म्हणायचंय दादा, येऊ द्या की, आपले प्रतिनिधी आहेत ते, येऊ द्या की, आपल्या आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून आहेत, त्यांना येऊ द्या बाहेर, साहेबाला येऊ द्या.
ए, एक मिनिट थांबा. ते ते बघू आपण ना. जर तुम्ही का हे करता, थांबा ना, त्या ताईंशी बोलू द्या मला. तुम्ही जरा सारखा. ए, एक तू अहो, थांबा जरा एक मिनिट, एक मिनिट, मला त्यांच्याशी बोलू द्या.
दादा, ते आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही तेवढं लक्षात ठेवा.
तुम्ही का बोलताय?
बोला, हा बोला तुम्ही.
जरा जरा सरका तुम्ही, उतरा उतरा.
थांबा, मला उतरू द्या खाली आधी.
तुम्ही आपलं गैरसमज आमचा गैरसमज करून दिला ना त्यांना.
एक मिनिट, आपण नंतर बोलू विकास.
सगळे बघते ते असं असंच करायला लागलं, सगळे बघायला लागले.
अहो ताई, एक मिनिट जरा थांबा.
अहो, येरमाळ्याच्या बारकुलला
अहो ताई,
विकास विषय घेऊ नका.
तर माझी विनंती काय आहे की आपला जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालले. मुख्यमंत्री महोदयांनी काही विषय आधीच गेल्या आठवड्यातच मांडलेत आणि येणाऱ्या मंगळवारी आपली जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये उरलेले विषय, खास करून हेक्टरी किती मदत मिळेल, किती हेक्टरपर्यंत मिळेल, या बाबतीतली पूर्ण घोषणा जी आहे ती पुढच्या दोन तीन दिवसामध्ये मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, काही चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू.
मंगळवारपर्यंत दिला ना त्यांनी टाइम, तर मी पण त्यांच्या शब्दाला मान देते.
हो,
मंगळवारपर्यंत मी उपोषण इथंच करणार.
म्हणजे आपली इच्छा तिथेच थांबण्याची आहे का?
हो, कारण मला आणखीन एक सांगायचं की आपले गंभीर म्हणून माझाच बांधव तालुका, त्यानं आत्महत्या केली, रोज त्यांना फोन येत होते.
टाइम आला दिवाळी आली दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत म्हणा दादा, दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत
मंगळ जरा थांबा ना ताई, दोन मिनिट. हा,
झालं तर परत आणखीन म्हणजे अशा किती
मग द्या की लवकर.
वातावरण पेटवा पेटवीच आहे, बाकी काही नाही.
आत्महत्या होत्या ह्या पाण्यात वाहून किती तरी गेल्या, सोयाबीन किती वाटोळ्या झाल्या.
मी सांगते तुम्हाला, बाकी काही नाही.
आणि आणि आठ हजार रुपये सरकार मदत म्हणून सरकार,
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई. नाही नाही ताई, वाढवणार आहेत ते, तुम्ही दोन दिवस थांबा ना.
एक मिनिट माझं ऐकून घ्या तुम्ही.
हो सांगा ना.
आता तुम्ही जरी समजा राजकारणी असले तर मी पण एक शेतकऱ्याची वाघीण आहे.
हो सांगा ना.
हा, तर ही सरकार आठ हजार रुपये मदत द्यायला.
ह्या सरकारला वाटायला का ही सरकार ही शेतकरी आहे ती भिकारी आहेत वाटायला का?
नाही नाही तसं नाही, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती साडेआठ नाही, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहेत आपल्याला हेक्टरी साधारण तीस ते पस्तीस हजार मिळणार आहेत पीक विम्याचे. आणि एक मिनिट आणि महत्वाचं काय आहे की ताई तुम्ही आता असं अवघडून थांबलाय.
अहो मी मेले तरी काय हरकत नाही.
माझी माझी मी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो. माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण कृपया उतरावं, माझी विनंती आहे.
हळू हळू हळू
सावकाश सावकाश
सावकाश सावकाश.
ताई, जिल्हाधिकारी कार्यालयात येतो आपण, आपण जरा बोलून घेऊ.
दादा, त्यांची परिस्थिती आहे का? चार दिवस झालं
त्यांना येऊ दे, तिथे टॉयलेट आहे, जरा पाणी घेतील, जरा वॉशरूमला जाऊ दे.
मला काय म्हणायचंय दादा, येऊ द्या की. आपले प्रतिनिधी आहेत ते, येऊ द्या की आपल्या आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून आहेत, त्यांना येऊ द्या बाहेर.
ते बघू आपण ना.
साहेबाला येऊ द्या.
जर तुम्ही का हे करता, थांबा त्या ताईंशी बोलू द्या मला. तुम्ही सरकार. ए, ए, थांबा.
दादा, ते आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही तेवढं लक्षात ठेवा.
मिनिट. एक मिनिट, मला त्यांच्याशी तुम्ही का बोलताय?
पाण्याची बाटली आणा.
बोला तुम्ही.
जरा- जरा सरकार
पलीकडे पाण्याची बाटली हो.
एक मिनिट, एक मिनिट जरा थांबा. तुम्ही आत येताय का?
उपोषणाच्या ठिकाणी बसते, त्यांना तिथं यायला सांगा.
तिथे तहसीलदार थांबलेत ना.
असू द्या.
नाही नाही, तिथं उपोषणाच्या ठिकाणी यायला सांगा.
नाही नाही, तहसीलदार थांबलेत ना तिकडे ताई.
येतात की तिकडं? नाही, तिथं येतील ना, तिथं यायला येत नाही का त्यांना?
कोणाला?
ते कोण
ह्या कुठं आता कसं आहे का अवस्था यांची? कुठं यायची जायची यांची अवस्था
नाही नाही, मी आपण आज जो म्हण- अहो, एक मिनिट थांबा जरा.
ह्यांना इथून चला.
त्यांना
इथे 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 कसं आहे, कोणी शांत बसत नाही, काही चर्चा नीट होत नाही. त्यांना जर चर्चा करायची असेल ना, मी मी आहे बरोबर.
होते, होते. सांगितलं की सगळे शांत राहतात सांगितल्यावर.
तुम्ही सगळ्यात जास्त बोलता ताई.
दादा, संयम सुटलाय आमचा, काय करणार आहे?
एका
अहो, त्यांना बोलू द्या ना.
अहो, बोलायची त्यांची मनस्थिती अवस्था काहीच नाहीये सध्या.
म्हणूनच उपचारासाठी मध्ये जाऊ द्या त्यांना दोन मिनिट.
होतोय तिथं सगळं
दोन मिनिट बोलू द्या.
एक मिनिट, त्यांना अहो, त्यांना बोलू द्या.
एक मिनिट माझं ऐकून घ्या सगळ्यांनी.
बोला, बोला.
बोलायचं नाही. ते इथं येतील आपल्या उपोषणाच्या स्थळी. मी आणि अमोल भैया जाधव आम्ही दोघं त्यांच्यासोबत चर्चा करू.
बेस्ट बेस्ट पर्याय बेस्ट.
दिवाळी आली,
दिपाळीच्या अलीकडे देणार.
मंगळ अहो, जरा थांबा ना ताई, दोन मिनिट. हा.
अलीकडे देणार आहोत, मग द्या की लवकर.
बाकी काही नाही, मी सांगते तुम्हाला.
सोयाबीन किती वाटोळ्या झाल्या?
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई.
आठ हजार रुपये सरकार अ, मदत म्हणून सरकार.
नाही नाही ताई, वाढवणार आहेत ते. तुम्ही दोन दिवस थांबा ना.
मिनिट माझं ऐकून घ्या.
हो, सांगा ना.
आता तुम्ही जरी समजा राजकारणी असले तर मी पण एक शेतकऱ्याची हा?
हो, सांगा ना.
तर ही सरकार आठ हजार रुपये मदत द्यायलाय, ह्या सरकारला वाटायला का ही सरकार ही शेतकरी आहे ती भिकारी आहेत वाटायला का?
नाही नाही तसं नाही, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती साडेआठ नाही, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहे आपल्याला हेक्टरी साधारण तीस ते पस्तीस हजार मिळणार आहे पीक विम्याचे. आणि एक मिनिट आणि महत्वाचं काय आहे की ताई तुम्ही आता असं अवघडून थांबलाय.
अहो मी मेले तरी काय हरकत नाही.
माझी माझी मी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो. माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण कृपया उतरावं, माझी विनंती आहे.
हळू हळू हळू.
सावकाश सावकाश
सावकाश सावकाश.
ताई, जिल्हाधिकारी कार्यालयात येतो आपण, आपण जरा बोलून घेऊ.
दादा त्यांची परिस्थिती आहे का? चार दिवस झालं.
त्यांना येऊ दे, तिथे टॉयलेट आहे, जरा पाणी घेतील, वॉशरूमला जाऊ दे.
मला काय म्हणायचंय दादा, येऊ द्या की. आपले प्रतिनिधी आहेत ते, येऊ द्या की आपल्या आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून आहेत, त्यांना येऊ द्या बाहेर.
ते बघू आपण.
साहेबाला येऊ द्या.
जर तुम्ही का हे करता, थांबा, त्या ताईंशी बोलू द्या मला. तुम्ही सारखा. ए, ए, थांबा.
दादा, ते आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही तेवढं लक्षात ठेवा.
एक मिनिट, मला त्यांच्याशी तुम्ही का बोलताय?
पाण्याची बाटली आणा.
बोला तुम्ही.
पलीकडे पाण्याची बाटली हो.
एक मिनिट, एक मिनिट जरा थांबा. तुम्ही आत येताय का?
उपोषणाच्या ठिकाणी बसते, त्यांना तिथं यायला सांगा.
तिथे तहसीलदार थांबलेत ना?
असू द्या.
नाही नाही, तिथं उपोषणाच्या ठिकाणी यायला सांगा.
नाही नाही, तहसीलदार थांबलेत ना तिकडे ताई.
येतात की तिकडं
नाही, तिथं येतील ना, तिथं यायला येत नाही का त्यांना?
कोणाला?
ते कोण
ह्या कुठं आता कसं आहे का अवस्था यांची? कुठं यायची जायची यांची अवस्था
नाही नाही, मी आपण आज जो म्हण- अहो, एक मिनिट थांबा जरा. इथे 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 कसं आहे, कोणी शांत बसत नाही, काही चर्चा नीट होत नाही. त्यांना जर चर्चा करायची असेल ना, मी मी आहे बरोबर.
होते, होते. सांगितलं सगळे शांत राहतात सांगितल्यावर.
अहो, तुम्ही सगळ्यात जास्त बोलता ताई.
दादा, संयमच सुटलाय आमचा, काय करणार आहे?
अहो, त्यांना बोलू द्या.
त्यांना बोलू द्या.
अहो, बोलायची त्यांची मनस्थिती अवस्था काहीच नाही.
म्हणूनच उपचारासाठी मध्ये जाऊ द्या त्यांना दोन मिनिट.
होतोय तिथं
एक मिनिट माझं
दोन मिनिट बोलू द्या.
एक मिनिट, त्यांना- अहो, त्यांना बोलू द्या.
एक मिनिट माझं ऐकून घ्या सगळ्या जणांनी.
बोला, बोला.
बोलायचं नाही.
हा, best.
ते इथं येतील आपल्या उपोषणाच्या स्थळी. मी आणि अमोल भैया जाधव आम्ही दोघं त्यांच्यासोबत चर्चा करू.
बेस्ट बेस्ट पर्याय बेस्ट.
दिवाळी आली, दिपाळीच्या अलीकडे देणार.
मंगळ अहो, जरा थांबा ना ताई, दोन मिनिट.
दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत, मग द्या की लवकर.
बाकी काय नाही, मी सांगते तुम्हाला.
सोयाबीन किती वाटोळ्या झाल्या?
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई.
आठ हजार रुपये सरकार अ, मदत म्हणून सरकार.
नाही नाही ताई, वाढवणार आहेत ते. तुम्ही दोन दिवस थांबा ना.
मिनिट माझं ऐकून घ्या.
हो, सांगा ना.
आता तुम्ही जरी समजा राजकारणी असले तर मी पण एक शेतकऱ्याची हा?
हो, सांगा ना.
तर ही सरकार आठ हजार रुपये मदत द्यायला, ह्या सरकारला वाटायला का ही सरकार ही शेतकरी आहे ती भिकारी आहेत वाटायला का?
नाही नाही, तसं नाही, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती साडेआठ नाही, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट. याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहे आपल्याला हेक्टरी साधारण तीस ते पस्तीस हजार मिळणार आहे पीक विम्याचे. आणि एक मिनिट, आणि महत्वाचं काय आहे की ताई तुम्ही आता असं अवघडून थांबलाय.
अहो मी मेले तरी काय
माझी माझी मी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो.
ती काय म्हणते बघ राणी.
माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण कृपया उतरावं, माझी विनंती आहे.
तो काय म्हणतोय बघ.
आता पहिला मुद्दा असा होता की काही पोलीस कर्मचारी आहेत, ते चुकीचं वागले, अरेरावीची भाषा केली, अंगावरती आले असं म्हटलंय. तर त्या बाबतीत एस पी मॅडमना मी स्वतः आता बोलेन आणि त्या बाबतीत योग्य ती चौकशी लगेच करून कारवाईचं सांगतो मी. दुसरा मुद्दा जो आहे तो ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आहे. तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि आपण सर्वांनीच तो लावून धरला होता. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीत जाहीर केलंय की ओला दुष्काळ म्हणजे आपल्या शासकीय भाषेमध्ये टंचाई सदृश परिस्थितीमध्ये जे काही निकष असतात ते सगळे लागू करण्याचा, आणि ते जाहीर केले त्याप्रमाणे ते सगळे आता जी आर निघेल आणि लागू होईल. दुसरा विषय तो पन्नास हजार हेक्टरीचा, त्याचा निर्णय जो आहे तो मंगळवारी कॅबिनेटमध्ये, येणाऱ्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये त्या बाबतीतचा निर्णय होतोय. आपण जो पीक विमा आहे, सोयाबीनचा पीक विमा, त्याची आता कापणी प्रयोग चालू आहेत, त्याच्यातनं हेक्टरी तीस एक हजार तरी कसे मिळतील याच्यासाठी आपला प्रयत्न चाललाय. पूर्ण प्रशासन त्या बाबतीमध्ये काम करतंय. पीक विम्याच्या जाचक अटी आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठल्या राहिल्या नाहीयेत. आता फक्त पीक कापणी प्रयोग केला जाणार आहे आणि त्याच्यावरती मंडळात सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना जो काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती मिळणार आहे. सहा महिन्यात पूरग्रस्त भागासाठी चारा, चाऱ्याच्या बाबतीत आजच चर्चा झाली. आपल्याला जास्त गरज भूम परांड्यात आहे. साधारण रोज पन्नास टन चारा लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आहे आणि तो चारा जो आहे तो उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया चालू आहे. काही प्रमाणात आलाय चारा, परंतु जेवढा चारा लागेल, जितके दिवस लागेल तो करण्याचा आपला निर्णय झालाय. ते म्हणजे कुठनं कितीने आणायचं वगैरे ते ठरलंय. पुढील हंगामासाठी बियाणे आणि खते हे आता शासन ठरवेल. शक्तीपीठ महामार्गाचा त्याचे वीस हजार कोटी, हा हा विषय सुद्धा माझ्या अखत्यारीत येत नाही, पण आपण वरती पाठवूया. पवनचक्की प्रकल्पाचे फसवणूक, तोही विषय आता ह्याच्यात न घेता शेत जे आपल्याकडे ओला दुष्काळ आणि त्याच्या संबंधित जो विषय आहे तो मात्र निश्चितपणे आपण मार्गी लावतोय. कालच आपल्या जिल्ह्यातनं साधारण तीन लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते बाधित झालंय म्हणून सरकारला अहवाल पाठवलेला आहे. तीन लाख हेक्टरच्या अनुषंगाने मग मंगळवारी जी मदत जाहीर होईल ते गुणिले जे काही रक्कम होते साधारण एक चार पाचशे कोटी रुपये तरी आपल्याला मिळतील अशी तिथली त्यातनं अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं काय केलंय, जे जमिनी खरडून गेल्यात त्याची देखील पूर्ण माहिती आता उपलब्ध झालेली आहे. आपली मला वाटतं मराठवाड्यात दोन नंबरला सगळ्यात जास्त जमीन आपल्या जिल्ह्यातली खरडून गेली आहे, तर त्याचा देखील एक वेगळा जी आर जो आहे तो मंगळवारी बुधवारी निघणार आहे. आणि जे पशुधन पशुधन आपलं जे दुर्दैवाने दगावलंय किंवा वाहून गेलंय त्याचे बऱ्यापैकी पंचनामे होऊन पैसे दिलेले आहेत. उरलेलं जे आहे त्याचे निकष जे आहेत ते कधीचा तो जी आर जुना
दोन हजार तेवीसचे काही जी आर आपण वापरतोय आणि आता
नाही नाही एक जुना पशुधनचा जी आर आहे ज्याच्यामध्ये ग्रामस्तरीय समिती करायची, म्हणजे जरी म्हणजे काही पंच पीएम नसलं तरी करण्याचं, त्यामुळे त्याच्यात शिथिलता आणलेली आहे. तर मला वाटतं हे जवळजवळ सगळे महत्वाचे मुद्दे जे आहेत ते मार्गी लागलेले आहेत आणि मंगळवारपर्यंत बाकीचे लागतील. त्यामुळे माझी विनंती राहील की आपण उपोषण जे आहे ते सध्या स्थगित करावं. मंगळवारपर्यंत आपण थांबा ना. मंगळवारी म्हणजे यांचं काय मेडिकल चाललंय?
डॉक्टरांना आपण चेकअपला बोलवतो, आता पण बोलवलंय परत.
बरं.
त्यांना जे उपोषण करते त्यांना किडनी स्टोनचा वगैरे
किती दिवस?
आज चौथा दिवस आहे.
चौथा आहे.
आज चौथा दिवस आहे.
रिपोर्ट काय म्हटलं?
ते फार अतिशय बरं का सर,
तर माझी विनंती काय आहे की आपला जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी काही विषय आधीच गेल्या आठवड्यातच मांडलेत आणि येणाऱ्या मंगळवारी आपली जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये उरलेले विषय, खास करून हेक्टरी किती मदत मिळेल, किती हेक्टरपर्यंत मिळेल, या बाबतीतली पूर्ण घोषणा जी आहे ती पुढच्या दोन तीन दिवसामध्ये मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे काही चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू.
मंगळवारपर्यंत दिला ना त्यांनी टाइम, मी पण त्यांच्या शब्दाला मान देते.
हो,
मंगळवारपर्यंत मी उपोषण इथंच करणार.
म्हणजे आपली इच्छा तिथेच थांबण्याची आहे का?
हो, कारण मला आणखीन एक सांगायचं की आपले.